अ, नमस्कार, मी डॉक्टर अनुप चौधरी, अ, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, अकोला महानगरपालिका. अकोला महानगरपालिका क्षेत्रामध्ये अ, दिनांक पाच डिसेंबर रोजी अ, एक नागरिक अ, बाहेर अ, दौऱ्यावर जाणार होते. त्याकरिता त्यांना ट्रॅव्हल एजंटनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांचं कोविडचं सॅम्पल दिलं. त्यावेळी अ, स- सदर रुग्ण जो आहे, ॲक्च्युली त्यावेळेस असिम्टमॅटिकच होता, परंतु त्यावेळी त्यांनी जे दिलेलं सॅम्पल होतं ते अ, कोविडसाठी पॉझिटिव्ह आलं. कोविड पॉझिटिव्ह आल्यानंतर आम्हाला नियमानुसार हेडगेवार अ, हॉस्पिटल जिथून सॅम्पल गेलं होतं त्यांनी आम्हाला इन्फॉर्म केलं. त्यानुसार आमच्या आरोग्याच्या ज्या टीम्स आहेत त्यांनी अ, त्या घराला व्हिजिट दिली. तेथील सर्व घरातल्या बाकीचे जे परिचित आहेत त्यांचा पण अ, सर्वांचा कॉन्टॅक्ट ट्रेसिंग केलं. त्यामध्ये सर्वच जण असिम्टमॅटिक असल्याचे आम्हाला आढळून आले. त्यांना आपण कोविडच्या न- नियमानुसार क्वारंटाईन होण्यासाठी सूचना दिल्या होत्या, त्याचे त्यांनी पूर्णतः पालनही केले.